लॉंग मार्च नंतर आता नऊ ऑगस्टपासून मोटारसायकल रॅलीचा इशारा. गायरान वाचवण्यासाठी सुशांत मोरेसह शेतकरी, युवा, महिलांचा सहभाग. शासनानं राज्यातील हजारो एकर गायरान जमीन कमी भाड्यानं दिली आहे. महावितरण कंपनीने पुन्हा ही जमीन खासगी ठेकेदाराला भाडेपट्ट्यानं दिली आहे. अनेक गावांचा विरोध असतानाही गायरान जमीन देण्यात आली आहे. त्यामुळं या प्रकल्पात घोटाळा असण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकल्पाची निवृत्त न्यायमूर्तींमार्फत चौकशी करावी तसंच प्रकल्प रद्द करावा, ग्रामपंचायतला गायरान जमिनी परत करा या मागणीसाठी सामाजिक माहिती अधिकार पर्यावरण कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी कराड ते सातारा लॉंग मार्च काढला. या लॉंग मार्चकडे महसूल, महावितरण अधिकाऱ्यांनी पाठ फिरवली, त्याचा आंदोलनकर्त्यांनी निषेध केला. त्याचबरोबर क्रांती दिनापासून म्हणजेच नऊ ऑगस्टपासून शिवतीर्थ ते मंत्रालय अशी मोटारसायकल रॅली काढण्याचा इशारा निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना लॉंग मार्चच्या समाप्तीवेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. पत्रकात राजकारण्यांना सुबुद्धी द्यावी आणि सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी करत श्री मोरे यांनी गायरान वाचवण्यासाठी शेतकरी, युवा, महिलांसह महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीदिनी त्यांना अभिवादन करून कराड ते सातारा असा लॉंग मार्च काढला. कराडपासून सुरू झालेल्या लॉंग मार्चची समाप्ती शुक्रवारी साताऱ्यात शिवतीर्थ येथे झाली. या लॉंग मार्चकडे महसूल वितरणच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले, त्यामुळे त्यांचा निषेध आंदोलनकर्त्यांनी केला असून पोलीस दल आणि प्रशासनानं चांगले सहकार्यामुळे त्यांचे आभार मानले आहेत. यावेळी बोलताना श्री सुशांत मोरे म्हणाले, लॉंग मार्चची योग्य ती दखल न घेतल्याने आता शिवतीर्थ मंत्रालय अशी मोटारसायकल रॅली काढण्यात येणार आहे. दिनांक नऊ ऑगस्टपासून शिवतीर्थापासून रॅलीची सुरुवात होणार असून पंधरा ऑगस्टला मंत्रालयात समारोप होणार आहे. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. त्यात राज्यातील गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार असून राज्य सरकारने खासगी ठेकेदारांना त्यासाठी पायघड्या अंथरल्या आहेत. या प्रकल्पासाठी गायरान जमीन खासगी ठेकेदाराला नाममात्र एक रुपये भाड्यानं देणं हे वाजवी भाडे नाही, त्यामुळे सरकारला प्रचंड आर्थिक तोटा होणार आहे. गायरान जमीन ही सर्वसामान्य लोकांच्या आणि सार्वजनिक उपयोगासाठी असते. या जमिनी खासगी ठेकेदाराला अत्यल्प भाड्यानं देणं हे सार्वजनिक हिताच्या विरोधात आहे. जमिनीच्या हस्तांतरणासाठी आवश्यक असलेल्या कायदेशीर आणि प्रशासकीय प्रक्रियेचे पालन न करता त्यातून खासगी ठेकेदाराला अवैध मार्गाने फायदा मिळवून देण्याचा उद्देश प्रथमदर्शनी दिसून येतो. त्यामुळं सौर ऊर्जा प्रकल्पात घोटाळ्याची शक्यता जास्त असू शकते. सातारा जिल्ह्यात एकूण तेराशे तेवीस एकर जमीन आज अखेर जिल्हाधिकारी सातारा यांनी महावितरण कंपनीला दिली आहे. ते बेकायदेशीर वाप वाटप केले गेले असून पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, वनसंरक्षण अधिनियम एकोणीसशे ऐंशी आणि जैवविविधता अधिनियम दोन हजार दोन याच्या तरतुदींना धरून नाही.
महावितरण कंपनीने नाममात्र भाड्याने खासगी ठेकेदाराला उपभाड्याने दिली आहे. त्यात पर्यावरण प्रभाव मूल्यांकन अधिसूचना दोन हजार सहाच्या तरतुदींचे उल्लंघन झाले आहे. सर्वोच्च न्यायालयाने गायरान जमिनीसाठीचे सार्वजनिक उपयोगासाठी असलेले स्वरूप अबाधित ठेवण्यासाठी अहस्तांतरणीय म्हणून घोषित केले आहे, त्याचेही उल्लंघन झाले आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे महाराष्ट्रातील गायरान जमिनी हडपण्याच्या घोटाळ्याबाबत महाराष्ट्रातील लाखो एकर गायरान जमीन हडपण्यासाठी सौर ऊर्जाचा कंपन्या पुढे केल्या जात आहेत. मुंबई पुण्यानंतर आता ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी हडपण्याचा हा सरकारचा नवा डाव आहे, त्याला आमचा विरोध आहे. या सगळ्या गोष्टींमागे अदानी आणि अंबानी यांच्या कंपन्या कार्यरत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या सर्व प्रकरणाची चौकशी निवृत्त न्यायमूर्तींच्या द्वारे चौकशी समिती गठीत करून जनतेला न्याय मिळवून द्यावा आणि सदरचा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे. लॉंग मार्च नंतर आता ज्या ज्या ठिकाणी असे प्रोजेक्ट सुरू आहेत त्या त्या ठिकाणी जनजागृती करण्यात येणार आहे आणि त्यानंतर मंत्रालयावर मोटारसायकल रॅली काढण्यात येणार आहे. लॉंग मार्च यशस्वी करण्यासाठी शिवाजी माने, वसंत आबा, महादेव सावंत, चंद्रकांत सावंत तसंच गोरेगाव वांगी, शिरसवडी सांगली, राजाचे कुर्ले, कुमठे, भाकरवाडी, शेणोली, नांदगाव, वडूथ इत्यादी ग्रामस्थांनी सहकार्य केले.
वाचवा, गायरान वाचवा, देश वाचवा. अरे बघताय काय, सामील व्हा, बघताय काय, सामील व्हा.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनी ह्या वार्षिक एक रुपया भाडेतत्वावरती महाराष्ट्र शासनानं कोणाच्याही ग्रामपंचायतीचा ठराव न घेता डायरेक्ट सर्व त तहसीलदार त्याचबरोबर तलाठी सर्कल यांनी बंद खोलीत बसून हे सातबारे जे आहेत ते गावाला न विचारता सातबारे नावावर केलेले आहेत. सदरच्या जागा भाडेपट्ट्याने दिलेल्या आहेत. ह्या भाडेपट्ट्याच्या जागा महावितरण कंपनीला दिलेल्या आहेत. महावितरण कंपनीने या गायरान प्रोजेक्टवरती सौर ऊर्जेचा प्रकल्प आणण्याचा महत्वाकांक्षी हेतू प्रकल्प राबवण्याचं धोरण आखलेलं आहे. गावोगावी लोकांना फसवून सांगण्यात आलेलं आहे की आठ तास शेतकऱ्यांना वीज मोफत मिळणार आहे, मात्र राहिलेली वीज कुठं जाणार आहे, किती दराने विकणार आहेत याचा प्रश्न विचारला असता महावितरणच्या कुठल्याही जिल्हा अधीक्षकाला सांगता आलेलं नाही. महसूलच्या जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की या बाबतीमध्ये तुम्ही गायरान ज्यावेळेस नावावर केलं तेव्हा ग्रामपंचायतीच्या कुठल्याही नागरिकाला न विचारता या ठिकाणी नावावर करताना तुम्ही का विचार केला नाही, तर वरून आदेश आलेला आहे त्या आदेशाची आम्ही अंमलबजावणी करतो एवढं वाक्य ते सांगतायत. आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंती दिनानिमित्त या गायरान वाचवा मोहिमेचं आम्ही लॉंग मार्च सुरू केलेला आहे. या जिल्ह्याला यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा वारसा आहे आणि या यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा वारसा आज जिल्ह्याला पा सर्व जो जिल्हा आहे तो विसरू चालला आहे आणि त्याच्या विसर पडू नये यासाठी आम्ही ही मुक पदमोर्चा काढलेला आहे आणि दरमजल करत आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. परंतु आज शिवतीर्थावरती या ठिकाणी जमत असताना तुम्हाला सर्व प्रसिद्धी माध्यमांना सांगतोय, तुम्ही जेवढं आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तुमचं या तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आशीर्वाद रूपी तुमचा आभार मानतो. त्याचबरोबर माझ्या जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा पोलीस प्रशासनाचा सुद्धा मनोमन आभार मानतो, कारण आमच्या घरातल्यांनी जेवढी आमची काळजी घेतली नाही तेवढी आमच्या जिल्हा पोलीस प्रशासनाने घेतली. मात्र या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर ज्यांनी मताची भीक मागितली आणि मतदान करून घेतलं आणि गायीला वाऱ्यावर सोडलेलं आहे, या छत्रपतींच्या चरणाचा स्पर्श घेऊन सांगतो की आम्ही सर्व शेतकरी बांधव या महसूल यंत्रणेनं अजिबात आम्हाला या मोर्चामध्ये कुठल्याही प्रकारची विचारपूस केली नाही, कुठल्याही प्रकारची भेटघाट केली नाही, त्यामुळे या महसूल यंत्रणेचा आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर ती महावितरणचे अधीक्षक अभियंता मोबाईलचे स्टेटस बघतात, कुठं मोर्चा आलाय ते बघतायत, परंतु महावितरणचा एकही अधिकारी या मोर्चामध्ये सामील होऊन या लोकांची काय विचारपूस आहे, शेतकऱ्यांचा काय आत्मा तळतळतोय, काय म्हणणं आहे हे ऐकून घेण्यासाठी आलेलं नाही. म्हणून महसूल आणि महावितरण कंपनीला आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. आज हा पद मुकमोर्चा पदमोर्चा जो आहे तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या जयंती दिनी सुरू झाला, आज इथं शिवतीर्थावर समाप्त होत आहे. पण एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. आम्ही सर्वजण जरी मुठभर असलो तरी आम्ही ताट बाणानं ताट कान्यानं पुढे उभं राहणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी गायरान प्रोजेक्टवरती सोलर प्रोजेक्ट आणलेला आहे ते प्रोजेक्ट बंद करायचे आणि गायरान जे आहे ते संपूर्ण परत गावच्या ताब्यात द्यायचं या उद्देशानं आम्ही प्रयत्न करणार आहे. झाडं वर्षोवर्षी लावलेली आहेत, चाळीस वर्षापूर्वीची झाडं आहेत. आज गोरेगाव वांगीची झाडं असतील, शिरसगाव सांगलीची झाडं असतील, ती झाडं दिवसा कत्तल केले. एकीकडे तुम्ही म्हणता पाच कोटी वृक्ष लागवड करा, एकीकडे म्हणता झाडं लावा आणि दुसरीकडे झाडांची कत्तल उभ्यान करता, त्यावेळेस कुठली परमिशन घेत नाही. त्यामुळे या वन खात्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि इथून पुढं नऊ ऑगस्ट या क्रांती दिनाला या शिवतीर्थावरून मोटरसायकल रॅलीने आम्ही मुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयात प्रवेश करणार आहे आणि त्यांना जाब विचारणार आहे की हा गायरान जो आहे तो गायरान आमच्या स-, स-, जे ग्रामपंचायत आहेत किंवा ग्रामपंचायत आहेत त्यांना आपण द्यावं. धन्यवाद.
साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.